नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी निखिल ठाकरे, एक फसल प्रतिनिधी. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत सेन्सरच्या दुनियेतला एक नवीन आविष्कार, ज- असा काही आविष्कार जो की शेतीचं व शेतकऱ्याचं भविष्यच बदलून टाकणार आहेत. त्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही यानंतर मल्टीक्रॉपिंगमध्ये काम करणार आहोत, जसं की फळबागांसमवेत भाजीपाला, टोमॅटो, कांदा, त्यानंतर मिरची, अ, शिमला मिरची, तसेच फळ फळांमध्ये म्हटलं तर टरबूज, संत्रा यासारख्या पिकांमध्येही आता आम्ही काम करण्यास सुरुवात केली आहे. तर मित्रांनो, हेच आहे फसलवनचं नवीन डिव्हाइस. यात तुम्हाला येत आहेत सिंगल व डबल सेन्सरचा एक अनोखा पर्याय. जर तुमच्या गरजेनुसार तुम्हाला सिंगल सेन्सर हवं असेल किंवा डबल सेन्सर हवं असेल, त्यानुसार आपण तुमच्या प्लॉटच्या व तुमच्या गरजेनुसार आपण सेन्सर देऊ शकतो. यानंतरचा दुसरा पर्याय, महत्त्वाचा पर्याय म्हणजे आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी. याचा कदाचित जर पुअर नेटवर्कमुळे जर आपल्या मोबाईलला अलर्ट भेटत नसेल तर सर्वात महत्त्वाचा नेटवर्कसाठी आम्ही घेऊन येत आहोत ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी. यामध्ये तुम्ही तुमच्या डिव्हाइस सोबत ब्लूटूथने कनेक्ट राहू शकता व अ, प्रत्येक अ, मिनिटाला तुम्ही तुमच्या डिव्हाइसची अपडेट तुमच्या मोबाईलवर घेऊ शकता. यानंतर महत्त्वाची तिसरी गोष्ट म्हणजे ऑटो तिकीट सॉल्विंग. स्वतः स्वतःला रिपेअर करू शकतो. यदा कदाचित जर सेन्सरला जर नेटवर्कचा इश्यू आला तर सेन्सर हे स्वतः स्वतःचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतं. अशी आपण एक नवीन टेक्नॉलॉजी यामध्ये आणलेली आहे. यानंतर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कै कस्टमायझेबल सॉईल डेप्थ. यात तुम्ही तुमच्या पिकाच्या मुळा मुळानुसार सेन्सरचे ॲडजस्टमेंट करू शकतात. यात एक ड्युरेबल बॅटरी असताना सुद्धाही आपण आपल्याला आप- आवश्यकतेनुसार सोलर सोलर पॅनल ॲडजस्ट करू शकतो. यानंतर तुमच्या सर्वांच्या फायद्याची गोष्ट म्हणजे यात आपण एक वर्षाची वॉरंटी तसेच एक वर्षाचा रिचार्जही फ्री दिलेला आहे. सर्वात महत्त्वाची आणि तुमच्या फायद्याची गोष्ट म्हणजे आपण घेऊन आलेलो आहे फक्त प्रति पन्नास रुपये महिन्यापासून रिचार्ज पुढे. यामध्ये आपण तुमच्या आवश्यकतेनुसार टी डी आर व इरोमीटर हे दोन पर्याय ठेवलेले आहेत. यापैकी तुम्ही कुठलाही एक किंवा दोघेही तुमच्या सेन्सरला अटॅच करू शकतात. हे आहे टी डी आर सेन्सर. यात तीन प्रोब आहेत. टाइम डोमेन रिफ्रॅक्टोमीटर तुमच्या जमिनीतील मातीच्या कॉन्टॅक्टमध्ये येऊन तेथे इलेक्ट्रिक करंट पास करते आणि जमिनीतील मॉइश्चर हे तुम्हाला पर्सेंटेजमध्ये काउंट करून सांगते. हे टाइम डोमेन रिफ्रॅक्टोमीटर जगातील अनेक अ, विद्यापीठांकडनं मान्यता प्राप्त आहे आणि याला अनेक अ, कंपन्यांनी सर्टिफिकेट पुरवलेले आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, हा असणार आहे आपल्या ॲपचा इंटरफेस. यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या फार्मचे नाव, त्यानंतर त्याखाली आजची तारीख, आत्ताची वेळ, तसेच तुमच्या डिव्हाइसची चार्जिंग, त्याखाली दिलेले आहे पिकाचा प्रकार, उदाहरणार्थ द्राक्ष, डाळिंब. त्याखाली दोन मीटर दिसतात. त्यात पहिले मीटर हे मातीतील ओलावा दर्शवते, तर दुसरे मीटर हे मातीचे सध्याचे तापमान.
मातीचा ओलावा दर्शवताना ते पर्सेंटेजमध्ये दर्शवते व मातीचे सध्याचे तापमान दर्शवताना ते डिग्री सेल्सिअसमध्ये दर्शवते. त्याखाली दिलेलं आहे ॲक्शन आयटम्स, त्यामध्ये तुम्हाला प्लॉट संदर्भात अलर्ट दर्शवले जाणार आहे, त्यानुसार तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये काम करू शकता.
शेतकरी मित्रांनो, या सेन्सरला आपण दोन प्रकारचे सेन्सर अटॅच करू शकतो, एक टी डी आर सेन्सर आणि दुसरा एरोमीटर सेन्सर. एरोमीटर सेन्सर हा खोलवर मुळीमध्ये काम करतो, तसेच टी डी आर सेन्सर हा उथळ मुळीमध्ये काम करतो. बाकी सेन्सरच्या तुलनेत विचार करता या सेन्सरची प्राईज ही जास्त असून ॲक्युरसी त्यापेक्षाही जास्त आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वस्त नाही, चांगले निवडा.